हाय हॅलो नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर गंमत अशी आहे, म्हटलं सांगावंच तुमच्याशी, कारण आज सकाळी शॉपवरती तुमच्याशी एक शॉर्ट मी शेअर केला होता आणि माहीत नाही काय झालं, आज संध्याकाळी पाच नंतर जेव्हा क्लायंट चालू झाले तेव्हा माझ्या प्लॅनिंगची पक्की वाट लागली. ती काय लागली, काय कशी लागली, कशामुळे लागली सांगते. सकाळच्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं मिनी व्हिडिओमध्ये किंवा मिनी व्लॉगमध्ये, की मी खूप सारं शॉपिंग केलं होतं आणि ते माझ्यासाठी केलं होतं, पण ते इथेच ठेवून होतं कपाटामध्ये शेजारी. प्रत्येकीची नजर तिकडे जायची, प्रत्येकीच्या हातामध्ये आपले आपले ड्रेस आहेत शिवायचे, तरीसुद्धा तिची नजर तिकडे जातीयच. म्हणजे प्रत्येक आपली जी ताई येईल इथे क्लायंट क्लायंट म्हणून काउंटरला, तिची नजर हमखास त्या ड्रेसमध्ये, त्या मटेरियलमध्ये, त्या फॅब्रिकवरती जायची. ते काय आहे दाखवा. आता मी चूक केली होती तिथे ठेवून, त्याच्यामुळे आता काय करणार, चूकच म्हणावी लागेल. आवडत होते हो मला ते, आणि नेहमी असं माझ्याशी होतं, जेव्हा मला एखादी गोष्ट आवडते मी ती घेऊन येते माझ्यासाठी ड्रेस शिवायला किंवा साडी असेल त्याचा ब्लाऊज शिवायला किंवा साडीच्या व्यतिरिक्त कॉन्ट्रास्टमध्ये एखादा ब्लाऊज पीस घेऊन येते मार्केटला गेल्यानंतर, की हा छान वाटला आहे, रेग्युलरपेक्षा काहीतरी वेगळा आहे. आणि सिंगल पीस असतो तो आपल्याला मार्केटमध्ये भेटलेला, कारण होलसेल शॉपमध्ये सिंगल पीस तसा भेटत नाही, पण त्यांनीसुद्धा खूप सारे विकलेले असतात किंवा नजर चुकीने एखादा राहिलेला असतो आणि तो आपल्याला आवडतो. असं बरंच वेळ झालं आहे बरं का. खण साडी आणली, हिरव्या काठाची, हिरवीगार साडी आणि मरून काठाची, ती गेली. एक बांधणीची आणली, ती गेली. एक वेल्वेटमध्ये प्रिंटेड ब्लाऊज पीस आणला होता टिकलीवरचा, तो गेला. त्यानंतर बरेच असे प्रिंटेड ब्लाऊज पीस आणले, गेले. मी म्हणते ठीक आहे, शेवटी आपलं शॉप आहे, बिझनेस आहे, करावं लागतं हे सगळं क्लायंटसाठी. पण नेहमी माझ्याशीच असं होतं, पण नेहमी माझ्याशीच असं होतं. मला वाटतं मला एखादी गोष्ट आवडली की ते पटकन मी शिवून टाकेपर्यंत जाते ती माझ्या म्हणजे नशिबातूनच जाते असं मला म्हणायचं आहे. <laughs> आता काय करावं म्हटलं, सांगते. सकाळी मी तुम्हाला काही कपडे दाखवले होते, हे बघा, त्यातले हे दोन फॅब्रिक होते, इकत फॅब्रिक. परत हा एक ड्रेस होता, हा अजून आहे बरं का, हा गेलेला नाही, हा साईडलाच ठेवून देते. हा एक होता, हा एक होता, एकसारखे दोन ड्रेस आहेत, खूप सुंदर आहे, मलमल कॉटन आहे. दोन्ही गेले, दोन्ही नुसते गेले नाही, हे दोन ड्रेस आहेत, हे दोघींनी दोन घेतले आणि पुन्हा दोघींनी सेम ड्रेसची ऑर्डर टाकली. हिला एक, एक एकीला असा, एकीला असा, तिसरीला पण हा आवडलाय, आता ह्याची ऑर्डर टाकावी लागेल. आणि हा ड्रेस हा नाशिकवरून आलेले क्लायंट ड्रेस शिवायला, त्यांनी पुन्हा ही ऑर्डर दिलेली आहे. आणि ह्यांचं माप माझ्याकडे आहे बरं का. आणि जी या क्लायंटची मुलगी आली होती आपल्या ड्रेस टाकायला, बघा पिशवी भरून घेऊन आले तो, तरी माझ्या कपड्यावरती त्यांचं मन गेलं. काय करायचं, असंच होतं. वाईटही वाटते आणि चांगलंही वाटते. दोन सध्या माझे दोन मनस्थिती आहेत, त्या का सांगते पुढे जाऊन. वाईट वाटतंय की माझे कपडे गेले, <laughs> शिवायला पाहिजे होते आल्या आल्या, म्हणून वाईट वाटतंय, कारण ते स्वतः माझ्यासाठी घेतले होते ना. आणि खुशी या गोष्टीची आहे, चला चार पैसे आपल्यालाही मिळतात, कारण शिलाईला माझ्याकडे आले की शिलाई तर मी तेवढी कमवू शकते हक्काची. आता हे बघा, हा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत ना त्याचा, हा इतका सुंदर मला आवडलेला ह्या दोन कपड्यांसोबतचा. हे बघा गेले, ह्याला माप बघा क्लायंटची लावून ठेवलेत, तुम्हाला पटणार नसेल तर. हे बघा मानसी तोरो बॅग पडतीये, त्यांना हा आवडला. ह्याच्यात पण आहे स्वाती निगोजकर, ह्याच्यात पण आहे कात्यायनी संभूस. ही मुलगी आहे, मुलगीची मम्मी ड्रेस नाही आलेली, तिला हा आवडला. परत तिला हा पण आवडलाय, हा म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचा सुंदर आहे ना, ह्याचा ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर दिसेल. आता हा मी एक शिवलेला आहे, त्याच्यामुळे मला समाधान आहे हा गेलेलाचा, पण हा आम्ही शिवलेला आहे एक ऑलरेडी. तर हे तीन, ह्याचे तिन्हींचे पण डबल ऑर्डर आलेले आहेत, म्हणजे अजून हे तीन गेले, अजून सहा ऑर्डर टाकायचे. त्यानंतर ज्या आमच्या मानसी मॅडम एवढ्या साऱ्या ड्रेस ब्लाऊज घेऊन आलेत ना, तरी त्यांचं मन माझ्या ड्रेसवर गेलं. काय करायचं. हे बघा त्यांच्याकडे मुंजे आहे, तर पैठणी साडीवरचे हे दोन ब्लाऊज त्यांचे आहेत. अजून यायचे आहेत, त्यांनी सांगितले अजून येणार आहेत. हे त्यांच्या आईचे नाशिकवरून आलेलं ब्लाऊज आहे, अजून येणार आहेत मुंजेसाठी. हा त्यांनी खूप सुंदर ड्रेस घेतलेला आहे बघा. त्या त्या टीचर आहेत, टीचरचा जॉब करतात आणि खूप सुंदर सुंदर त्यांचे ड्रेस असतात. त्यांच्या बड्डेला त्यांच्या मम्मीने गिफ्ट केलेत. हा सुद्धा खूप सॉफ्ट आहे, साऊथ कॉटनमध्ये, साऊथ सिल्क आहे. ह्याचा प्रिंट आतून खूप छान आहे. हा पण त्यांचाच ड्रेस आहे मानसी मॅडमचा. हे तीन ड्रेस, दोन ब्लाऊज, तरी पण त्यांना तो कुर्ता माझा आवडला. काय करावं सांगा आता, असं क्लायंट आहेत म्हणल्यानंतर असं व्हायचं. म्हणलं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी, तर माझं दुःख आणि सुख मी कोणाला सांगणार ना. माझ्या सगळ्या गोडताई आहेत ते माझं ऐकतात, मग मला पण छान वाटतं जरा. हा त्यांच्या मम्मीने घेतलेला ड्रेस, हा त्यांचा परत घालून ठेवते याच्यातनं, तर पुन्हा जायचा. काय करू, अगोदर पटापट शिवले असते तर घालता आले असते हो. हे असे रेडीमेड घालायचे, ढिले ढुले सगळे ढगळे ढगळे, आणि आपण छान छान लोकांना शिवून द्यायचे. असं चाललंय आपलं. सुंदर आहेत ना ड्रेस. हा तर मला खूप आवडला, खूप सॉफ्ट आहे, इतका सॉफ्ट आहे ना कॉटनमध्ये, मलमल cotton, dark maroon colour, block प्रिंटमध्ये.
शिवून टाकते हा, आता हा पण जायचा. <laughs> कधी शिवू हो, पण वेळच मिळत नाही. अशी गंमत असते. रोज शॉपवरती वेगळं काहीतरी घडतं जे तुमच्याशी शेअर करा असं वाटतं. बऱ्याच ताई म्हणतात, अगं ताई कटिंगचे ब्लाऊज दाखव, ब्लाऊज कटिंग आणि ब्लाऊज स्टिचिंग दाखव. खूप सारे ब्लाऊजांचे ते सुद्धा व्हिडिओ आहेतच की, जाऊन पहा ना. असं थोडी नाही की तुम्ही सगळेच व्हिडिओ पाहिलेत. खूप सुरुवातीपासूनचे खूप सारे कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत, डिझाईनचे व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये तीस, अठ्ठावीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस सगळ्या साईजमध्ये ब्लाऊज कटिंग स्टिचिंग दाखवलेले आहेत. ते तोपर्यंत पहा. मला माझ्या या गोष्टी तुमच्याशी शेअर करू देत की, कारण इतर ताईंनासुद्धा खूप इंटरेस्ट होतो माझे व्हिडिओ पाहायला, अशा गोष्टी शेअर केल्या की. कारण एक मी व्हिडिओ शेअर केलेला त्याच्यामध्ये इतक्या कमेंटनी भरलेला आहे तो कमेंट बॉक्स की मला असं ना छान वाटलं, गदगद झालं एकदम. <laughs> मन माझं गदगद झालं की मी एक व्हिडिओ टाकला होता, खूप महिने झाले, एक ब्लाऊज क्लायंटचा द्यायचा आहे तो, त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. शॉर्ट व्हिडिओ आहे तो, मिनी व्हिडिओ, छान वाटलं. सो आता हा पसारा उरकते, कारण एवढ्या ऑर्डर आलेल्या आहेत. हे बघा, जिकडे तिकडे पसारा आहे. तुम्हाला थोडासा पसारा दाखवते माझा. हा इकडे पसारा आहे, कटिंग करायच्या ब्लाऊज. हा आज आलेल्या पिशव्यांमध्ये वाढ झालेली आहे. ही आता दाखवलेली पिशवी आहे. हे इकडं कटिंगला दुपारी घेतलं, दुपारी म्हणजे संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान. आणि हे ड्रेस, टॉप, सलवार काय काय आहे कटिंगला घेतलं आणि क्लायंट चालू झालं, त्याच्यामुळे बराच वेळ गेलाय. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, इतर ताईंनासुद्धा बघू दे आपले हाल काय असतात, म्हणजे टेलर लोकांचे हाल काय असतात. आवडलेली गोष्ट कधीच आपली होत नाही, कपड्यांच्या बाबतीत म्हणते हो मी, कारण कधी मला ड्रेस, ब्लाऊज, साडी आवडली आणि ती माझी झाली असं होत नाही. खूप स्ट्रगल करून तिथपर्यंत पोचतीये. स्ट्रगल मीच तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती म्हणजे स्टिच विथ सरितावरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा पटकन, बेल आहे त्यावरती सेट करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडत जाईल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही तो व्हिडिओ पाहत जाल. Bye bye.